जय महाराष्ट्र मित्रांनो. आमचे मित्र मुस्लिम समाजाचे आहेत, पण त्यांनी महाराष्ट्र ह्या त्यांच्या ढवारा जेवणाच्या हॉटेलला नाव दिलेलं आहे. हे म्हणजे कितीतरी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते हे सादिक शेख आहेत, यांनी सोलापूर बीड हायवेला चोराखळी कारखाना धाराशिवचा, त्याच्या लगत जवळच त्यांचं हॉटेल आहे. आणि त्या हॉटेलमध्ये असं हे सूप मिळतं आणि मटण अशा एक नंबर क्वालिटी. आणि ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हे अशा प्रकारे या मटणाचा स्वाद घेण्यासाठी तुम्ही बीड लगत बीड हायवे व सोलापूर हायवेला हे महाराष्ट्र हॉटेल आहे. त्या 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 हॉटेलमध्ये ढवारा केला जातो व अशा प्रकारे ही थाळी तुम्हाला फक्त 250 रुपयामध्ये तंदूर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, राईस, अशा प्रकारे हे तुम्हाला खाण्याचा स्वाद मिळेल व तुम्ही.